जैन सोशल फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये सुमतीलाल गांधी आणि गांधी परिवार, पवन फर्टिलायझर, सीड्सवाला, टाकळीवाला यांच्या वतीनं आयोजित मोफत कॅन्सर तपासणी शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सुमतीलाल गांधी बोलत होते. याप्रसंगी ऋषभ गांधी, पवन गांधी, सुरेश छलनाणी, चंदना गांधी, निशा गांधी, तनिष्का गांधी, शरयू गांधी, सानिया गांधी, आदित्य गांधी, संतोष बोथरा, C I P Ajay Mutha, doctor Prakash Kankariya, doctor Vasant Kataria, Satish Lodha, Abhay Gugale, Manakchand Kataria, Prakash Challani, Suresh Kataria, Subhash Munot, Vasant Chopra आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी हॉस्पिटलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त वाटचाल करत असताना एकाच छताखाली सर्व आरोग्य सुविधा मिळण्यासाठी कार्य सुरू आहे, अशी माहिती दिली. या शिबिरात पंचावन्न रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. गरजेनुसार रुग्णांवर विविध प्रकारच्या थेरपी व उपचार अल्पदरात केल्या जाणार आहेत. आभार प्रकाश छल्लाणी यांनी मानले.
आरोग्य मंदिर व्हावं आणि ते समाजाच्या अंतिम घटकापर्यंत त्याचा उपयोग व्हावा, त्या उद्देशाने सुरू झालेले आहे. आणि हे आनंदऋषी हॉस्पिटल आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. ही सिल्वर ज्युबिली आनंदऋषी हॉस्पिटलची आहे आणि त्या निमित्ताने ह्या पूर्ण वर्षभर असे विविध कॅम्प्स दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण करणार आहोत. सदा समाजाच्या प्रत्येक घटकाचं त्यामध्ये सद्भावना आणि सहयोग असल्यामुळेच एवढं मोठं न भूतो न भविष्यात एवढं आरोग्याचं मोठं मंदिर आपण अहमदनगर शहरात सुरू करू शकतो. हो, पंचवीस वर्षापूर्वी येथील जवळजवळ तीस चाळीस टक्के पेशंट विविध आजारांच्या ट्रीटमेंटसाठी पुण्याला जात होते, पण आज आनंदऋषीजी हॉस्पिटल फक्त इथे दवा नाही दुवा आहे, कारण आचार्यजींचं जी काही पॉवर, जी काही प्रेरणा, जी काही ऊर्जा आपल्याला वेळोवेळी मिळते, त्यामुळे फक्त इथे दवा नाही, आलेले सर्व रुग्ण जे काही दुःख घेऊन येतात ते पूर्ण त्यांचं होतं आणि तिची ट्रीटमेंट आपण कमीत कमी पैशांमध्ये देण्याचा प्रयत्न करतो आणि तो जो चॅरिटीचा जो शब्द तो पूर्ण करण्याचा आपण निश्चित प्रयत्न करीत असतो. आज कॅन्सरवरती आपण मागील एक सहा महिन्यांपासून काम सुरू केलेलं आहे. कॅन्सरच्या ड्रग्ज, या ड्रगची एम आर पी किंवा त्यामध्ये सेल यामध्ये जवळजवळ चार पटीचा फरक असतो. तर चार हजार रुपयाची एम आर पी आणि ती हजार रुपयाला पण आपण देऊ शकतो. तर ते आम्ही ऑलरेडी त्यावरती काम केलेलं आहे. आणि कॅन्सरची ट्रीटमेंट इतकी कॉस्टली आहे आणि एखाद्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर कॅन्सर झाला तर संपूर्ण परिवार ते डिस्टर्ब होऊन जातं. त्यासाठी आपण मागील सहा महिन्यापासून त्यावरती का कार्य करीत आहोत आणि त्यातील ज्या मेडिसिन त्या पण सर्व स्टँडर्ड मेडिसिन आणि त्या कमीत कमी चार्जेसमध्ये आपण देण्याचं देण्यासाठी आपण त्यासाठी करतोय. नंतर कॅन्सरवरतील बाकीच्या ज्या केमोथेरपी किंवा रेडिओथेरपी किंवा ऑपरेशन्स ते महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये पण आपण बसून आणि इथिकल इथिकल वेने नुसतंच करण्या करणं म्हणून नाही, महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये कोणती औषधे दिले कोणती नाही दिले त्यापेक्षा त्याचे रिझल्ट कसे येतात त्यासाठी आपण जास्त महत्त्व देतोय आणि ते रिझल्ट्सच्या निमित्ताने असे विविध मेडिकल कॅम्प करून आपण समाजाच्या अंतिम घटकांपर्यंत आपण या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने पोहोचत असतो. आणि अशा प्रकारचे दर महिन्यात असे वेगवेगळे दोन कॅम्प आपण करून आनंदऋषीजी हॉस्पिटलची सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करीत आहोत. आज आदरणीय सुमतीलालजी गांधी आणि त्यांचे ऋषभ आणि पवन हे सर्व सुपुत्र आणि संपूर्ण त्यांचा परिवार या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आज आलेले आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि वर्धमान महावीर युनिव्हर्सिटी जे शैक्षणिक प्रकल्प आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमाने आपण दोन वर्षापूर्वी कार्यान्वित केला होता. भूमिपूजनच फक्त करून नाही तर तिथे जवळजवळ दोन लाख स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन आज पूर्ण झालेलं आहे. यावर्षी आपण जूनमध्ये यावर्षी आपण जून जुलैमध्ये B S C nursing college आणि ऑप्टोमेट्री कॉलेज या दोन कॉलेज आपले ऑलरेडी सुरू होतील आणि त्यामध्ये आपण एक इंग्लिश मीडियम स्कूल तर जे महाराष्ट्रातील जवळजवळ सत्तावीस स्कूल आपण तिथे व्हिजिट करून त्यामधील चांगल्या चांगल्या ज्या काही संकल्पना आहेत किंवा त्यांचा सिलेबस आहे, त्यांच्या हॉबीज आहेत, त्यांचं खेळण्याच्या काही सवयी आहेत किंवा त्यांचं मुलं एक्स्ट्रॉर्डनरी नेक्स्ट लेवल कसे होतील किंवा पुन्हा मुंबईला त्यांना अजून का अधिक शिकवलं जातं, ह्या सगळ्या संकल्पना किंवा त्यांना तिसरी चौथीपासूनच कॉम्प्युटर लॅब ह्या सगळ्या संकल्पना आपण त्यामध्ये करीत आहोत. आणि ही स्कूल पुढच्या वर्षी चालू होईल, या डिसेंबरमध्ये त्याचं ॲडमिशन चालू होतील. आणि
या कॅन्सर शिबिरासाठी आदरणीय सुमतीलालजी काकाजी गांधी यांच्या परिवारातर्फे जो आम्हाला आशीर्वाद लाभला आहे त्याबद्दल मी जैन सोशल फेडरेशन परिवारातर्फे आपले खूप खूप आभार मानतो. आज हा जो समाजोपयोगी काम होत आहे त्याच्यामध्ये आपल्यासारख्या दानशूर व्यक्तिमत्वाचा सहभागामुळे आज जैन सोशल फेडरेशन परिवार हे सगळं काम करू शकतं. हे काही एकट्याचं काम नाही आहे, त्यामुळे तुमचा आशीर्वाद, तुमचा सहभाग जो आतापर्यंत होता आहे आणि भविष्यातही आम्हाला लाभेल अशी मी खात्री बाळगतो. आज मला सगळ्यांना सांगू इच्छितो की गांधी परिवाराला मी खूप जवळून ओळखतो, कारण की ऋषभ माझा खूप चांगला मित्र आहे. आज टाकळीसारख्या छोट्याशा गावातून येऊन आज सीड्स, फर्टिलायझर, पेस्टिसाइड्समध्ये नगरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये पवन फर्टिलायझर ही खूप मोठी फर्म आहे. त्या फर्मसाठी आदरणीय काकाजी यांचे जे काही डिवोशन, डेडिकेशन, व्यवसाय करण्याची जी शिस्तप्रियता आहे त्याच्यामुळेच हे सगळं शक्य झालं आहे आणि त्याला ऋषभ आणि पवन यांची योग्य साथ लाभली आहे. त्यामुळं आम्हाला पूर्ण जैन सोशल फेडरेशनला याबद्दल सार्थ अभिमान आहे की आपल्यासारख्या परिवारांनी नुसतंच आपल्या कार्यामध्येच नाही पण आपण समाजसेवेमध्ये खूप चांगलं काम आतापर्यंत आम्ही अनुभवलं आहे आणि कायम आपला सहभाग लाभला आहे. तसंच ऋषभचंही तो स्वतः व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहे. त्याचं जे काही फायनान्स आणि टॅक्सेशनमधलं नॉलेज आहे, तो एक प्रतिज्ञ चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि त्याच्या नॉलेजचा त्यांनी त्याच्या बिझनेसमध्ये त्याच्या वडिलांना आणि भावाला बरोबर घेऊन जो काही प्रगती केली आहे, त्याचाही आम्हाला खूप अभिमान आहे. आणि असा एक परिवार आज जैन सोशल फेडरेशनला लाभलाय, ज्या त्या परिवारातर्फे आम्हाला आशीर्वाद रूपी जो काही सहभाग लाभतोय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये कॅन्सर सर्जन म्हणून गेले सहा महिने काम करतो. आपण अ, सहा महिन्यापूर्वी कॅन्सर सर्जरी हा विभाग आपण आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये चालू केला. अ, या डिपार्टमेंटच्या अंतर्गत आपण हा तिसरा कॅम्प आहे जो आपण अ, आज आयोजित केला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण अ, पाहायचो की म्हणजे एक तीस चाळीस वर्षापूर्वी अ, कॅन्सरचं प्रमाण खूप कमी होतं. म्हणजे गावामध्ये एखादा रुग्ण वगैरे आपल्याला पाहायला भेटायचा वगैरे, आणि तेव्हा अशी संकल्पना होती की कॅन्सर झाला म्हणजे पेशंटचं सगळं संपलं, म्हणजे तर पुढं काही जास्त काही फ्युचर नाही आहे किंवा पेशंट मरणारच, अशी थोडीफार सगळ्या लोकांमध्ये समज होती. बट आता आज जेव्हा तंत्रज्ञानामुळं, विज्ञानाच्या विकासामुळं गोष्टी सगळ्या बदललेल्या आहेत, तर आता कॅन्सरचा उपचार आणि पूर्ण निदान, क्युअर शक्य आहे. फक्त सगळ्या लोकांना किंवा जनमानसाला एकच गोष्ट करायची की काही त्रास असेल, काही त्यांना शंका वाटली वगैरे, त्यांना फक्त डॉक्टरांना येऊन अप्रोच व्हायचं आहे, त्यांना डॉक्टर जाऊन भेटायचं त्यांना. तर अ, जैन सोशल फाउंडेशन आणि आनंदऋषी हॉस्पिटल मार्फत आपण जो काही हा अ, आजचं शिबिर अरेंज केलेला आहे, त्याच्या मार्फत अ, लोकांना याचा फायदा व्हावा आणि त्यांनी मॅक्झिमम बेनिफिट घ्यावा ही आशा करतो.
कोटी कोटी प्रमाण करून दोन मिनिटं बोलतोय. अं, मी ऋषभ गांधी, अं, पवन फर्टिलायझर ही फर्म आहे आमची. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अठ्ठावीस तीन ब्याण्णवलाच आमची फर्म चालू झाली. आनंद महाराज त्याच दिवशी आम्ही दुकानात अं, उद्घाटन न करता असंच सुरू झालं आणि त्यांच्या नशिबाने आज आज इथपर्यंत पोहोचलो. आणि आज तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्हाला या मोफत कॅन्सर शिबिराच्या उद्घाटनाची संधी मिळाली. सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.